हॅलो, नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. आणि आता मी आली आहे कलर्स मराठीवरती नवी मालिका येते अंतरपाट, आणि अंतरपाट मधले दोघं जण माझ्या सोबत आहेत ज्यांचं लग्न ठरलंय, डिवोर्सही होतोय, सगळंच होतंय. मालिकेच्या पहिल्याच प्रोमोला एवढा ड्रामा दाखवलाय, काय घडणार आहे नक्की मालिकेत?
ऍक्च्युली हा सस्पेन्स आहे, कारण मी कुठेतरी अडकलेलो आहे, माझं प्रेम कुठेतरी दुसरीकडे गुंतलेलं आहे. सो मला असं वाटतं की हिचं वाईट होऊ नये, जबरदस्ती माझ्या घरचे हिच्यासोबत लग्न लावून देत आहेत. सो हा सगळा माझा प्रयत्न आहे हे लग्न मोडण्यासाठी, तिचं आयुष्य चांगलं राहावं यासाठी. बाकी हा सगळा सस्पेन्स आहे, तुम्हाला कळेलच लवकर.
तिचं वाईट होऊ नये, पण ती खूप खुश आहे खरं तर, इतकं खुश नवरी मुलगी आहे.
ऍक्च्युली हो, गौतमीने ना लहानपणापासूनच लग्नाची स्वप्न बघितली आहेत आणि ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत असतो तो क्षण आता तिच्या आयुष्यात आलाय, त्यामुळे ती खूप खुश आहे. आणि जेव्हा या दोघांमधला अंतरपाट खाली येतो तेव्हा तिला कळतं की आपलं आयुष्य आता एक वेगळंच वळण घेणार आहे. त्यामुळे ती खूप शॉक पण असते तेव्हा आणि तिला खूप आता मिक्स्ड फिलिंग्स आहेत तिचे की आता काय करायचंय नक्की. आपण ज्या क्षणाची वाट बघत असतो त्या क्षणी असं काहीतरी घडेल हे तिला एक्सपेक्टेड नव्हतं आणि अचानक तिचं आयुष्य एक वळण घेतं. पण त्यातूनही ती कसा तिचा संसार खुलवणार आहे हे सगळं तुम्हाला आमच्या मालिकेत बघायला मिळेल.
नक्कीच, का तुम्हा दोघांची कास्ट नवीन आहे, म्हणजे एकमेकांसमोर पहिल्यांदाच ही जोडी दिसणार आहे. काय वाटलं होतं जेव्हा रश्मी तुझ्यासोबत लीड ऍक्ट्रेस म्हणून माझी अभिनेत्री पहिली मालिकेची रश्मी असणार आहे, कसं वाटलेलं तेव्हा?
रश्मीला मी कधीच खलनायकाच्या भूमिकेत पाहिलं नव्हतं.
नाही केली नाही.
सो ती एकदम छान गोड गोंडस होती. पण येस, तिची एक गोष्ट खूप छान आहे, ती माणसं विचार करून आयुष्यात जोडते, मित्र विचार करून जोडते. सो पहिल्याच दिवशी फक्त थोडंसं फॉर्मली होतं की हाय मी रश्मी अनपट, पण नंतर मग जे काही छान ट्युनिंग झालं, म्हणजे आज एकत्र जेवणासाठी वगैरे, किंवा आम्ही नॉनव्हेज प्रेमी आहोत, सो ती डबा आणणं, काळजी करणं, लाड करणं, सो छान ट्युनिंग आहे, छान बॉन्ड झालंय. इव्हेंटला पण आम्ही मी, प्रतीक्षा, रश्मी आम्ही तिघही एकत्रच नेहमी असतो. सो फार मजा येते आणि कमाल बॉन्ड आहे आता सध्या.
बरं रश्मी, काय सांगशील, कसं वाटतंय हे, म्हणजे तुला जेव्हा कळलं होतं की अशी भूमिका आहे, सोबत असा हिरो असणार आहे, काय रिॲक्शन? देवा देवा.
छान वाटलं. ओ my God. <laughs> नाही, जेव्हा कळलं होतं की मला ही भूमिका साकारायला मिळते तेव्हा खरंच खूप आनंद झाला होता. एक छान कॅरेक्टर आपल्याला प्ले करायला मिळणार आहे आणि ते घराघरात पोहोचवण्याचं खूप मोठी जबाबदारी ती आता माझ्यावर आहे आणि मी नक्की त्या पात्राला न्याय द्यायचा प्रयत्न करतेय. तर मला असं वाटतं की तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असेच आमच्यावर राहू द्यात. तुम्हाला नक्कीच गौतमी ही तुमच्या घरातलीच वाटेल. आणि अशोक बद्दल बोलशील तर आम्ही पहिल्यांदा या सेटवरच भेटलो. आमची पहिली अशी काही मैत्री नव्हती, पण आता खूप छान आमची फ्रेंडशिप झाली आहे, एक बॉन्ड तयार झालाय, मजा येते आता एकमेकांसोबत काम करताना.
नक्कीच. म्हणजे आता इंटरव्ह्यूज तर खूप झाले, तुम्हा दोघांचे एकत्र सीन्स खूप सुरू असतील, त्यातून आता हे बॉन्ड स्क्रीनवरती नक्कीच बघायला मिळेल. शिवाय रील्स मध्ये वेगळं काहीतरी शिजणार आहे नक्कीच. या सेटवरती खूप रील स्टार जमा झाले आहेत, खरं बघायला गेलं तर. काय म्हणजे
हो, आमच्या बरोबर संकेत आहे आणि संकेत आणि मी आधी खूप रील्स केले होते, त्याला आम्हाला ऑडियन्सचा खूप छान रिस्पॉन्स मिळाला होता.
हो.
तर तसेच आता आम्ही वेगवेगळ्या कॉम्बिनेशन मध्ये इथे रील्स करणार आहोत. मी आणि अशोक झालं, संकेत अशोक, त्यांनी पण आता मध्ये एक पोस्ट केलाय रील. सो मजा येणार आहे आम्हाला. आता आम्ही शूटिंग सोबत रील सुद्धा शूट करणार आहोत. <laughs>
बरं, नक्कीच. आणि रश्मी, पुन्हा तुलाच विचारायला, कारण मी तुला जेव्हा जेव्हा तुझ्यासोबत इंटरव्ह्यू झालाय, मोस्टली तुझ्यासोबत लग्नाच्याच वेळेला इंटरव्ह्यू झाले, म्हणजे सगळ्या मालिकेत मोस्टली लग्न झाली आहेत तुझी. <laughs> हे कितवं लग्न आहे आणि ह्या प्रोमोचीच सुरुवात खरं तर लग्नानेच झाली आहे.
हो हो ग, ऑलमोस्ट सहावं सातवं लग्न असेल. प्रत्येक मालिकेत मी लग्न केलंय.
एक्सपिरियन्स आहे तुझ्या बाबतीत.
आणि ती पहिल्या लग्नाला जशी दिसायची ना तशीच ती आजही दिसते, सेम, काही फरक नाहीये.
हा, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. आणि हे
लग्न स्पेशलिस्ट रश्मी.
<laughs> नववधू स्पेशल एक मस्तपैकी असं ना काय एक साड्यांची किंवा ज्वेलरीची एखादी ऍडव्हर्टाइजमेंट असावी, तुझ्यावर सूट दिसावी, सुंदर दिसावी असं तू आहेस म्हणजे model.
Thank you, thank you so much.
बरं, आता मालिकेत वेगवेगळे ऍक्टर्स आजूबाजूला आहेतच, कशी ट्युनिंग त्यांच्यासोबत जमून आले आणि जेव्हा कळलं होतं की असे मस्तपैकी धमाल ऍक्टर्स असणार आहेत आजूबाजूला, काय रिॲक्शन तुझी अशी?
म्हणजे सुदैवाने संपूर्ण टीम आता मला अशी मिळाली ना की जी त्यांच्यात आपण जर गेलो ना तर पटकन आपलंसं करून घेतात आणि स्वतःसाठी कोणी हे करत नाही इथे. म्हणजे आमचं असं आहे की आपण हे जे काही करतोय हे अंतरपाटसाठी करतोय, कलर्स मराठीसाठी करतोय, त्यामुळे हे टीम वर्क आहे आणि खूप धमाल येते. कोणी चुकत असेल तर त्याला व्यवस्थित हे असं नाही ना, किंवा आमचे सुद्धा बरेच सीन आहे तर आम्ही ठरवतो की, किंवा रश्मी सांगते की हे ना हे आपण असं करूया, हे छान वाटेल आणि ते छान दिसतं, ते बॉन्डिंग असल्यामुळे. तर संपूर्ण टीमचं जे वर्क आहे ते टीम वर्क आहे आणि मजा येते एकंदर सगळं काम करताना.
प्रँक्स वगैरे झालेत का काही, म्हणजे काही प्लॅन झालेत? लक्ष इकडेच गेलं म्हणजे.
<laughs> प्रँक्स वगैरे ऍक्च्युली रश्मीला नाही जमत प्रँक करायला, म्हणजे तिने केला जरी ना तरी ती मग मी तिला असं म्हणतो की आधी हसू नकोस, हसू आवर, मग मला खरं पटेल की तू खरं बोलतेस.
Prank सांग रे.
मग तिने नाही नाही मी मस्करी करत होते. पण ही खूप प्रँक करते जान्हवी, आमची प्रतीक्षा खूप प्रँक करते. म्हणजे तिने मला एकदा सकाळी 6 वाजता येऊन उठवलं हॉटेलवरती, जो आम्हाला 9 वाजता निघायचं होतं, आणि मी 6 वाजता उठवलं मला तिने. म्हटलं 9ला ना, म्हणे नाही 6ला गाडी आली, चल रेडी आहे सगळे. मी फेसवॉश वगैरे करायला लागलो. फेसवॉश वगैरे केल्याच्या नंतर ती मला सांगते प्रँक करत होते, जा झोप जा. <laughs>
वाव.
सो पण मजा येते.
वाव, म्हणजे झोपेची माती करून <laughs> फुल ऑन.
मग हो.
बरं, असं आहे. आणि आता या मालिकेत तुम्हा दोघांची जोडी जे काही भांडताना किंवा जे काही असणार आहे, तुमचं कसं रिलेशन असेल ते बघायला मिळेल. पण आता जाता जाता मालिकेचं टायटल सॉन्ग खूपच सुंदर आहे, सावनी आणि रोहितने नक्कीच गायलंय आणि त्यांच्या आवाजाला प्रेक्षकांची दाद नक्कीच असते. आता तुमच्या आवाजात थोडंसं गुणगुणावे अशी इच्छा आहे माझी, गुणगुणा.
धुके धुके झाल्या शपथा, खरा जो दिलासा होता, हातामध्ये नाही तोच हा.
धुके झाल्या शपथा, खरा जो दिलासा हातामध्ये नाही तोच हा.
अंतरपाट
अंतरपाट अंतर.
Antarpat. Thank you.
Thank you.
Thank you so much. आणि नक्कीच प्रेक्षक ही मालिका नक्कीच बघतील. शेवटचं फक्त आवाहन.
10 जूनला संध्याकाळी 7:30 वाजता आम्ही भेटायला येतोय तुम्हाला अंतरपाट या मालिकेतून, तर नक्की बघा अंतरपाट फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
कलर्स मराठीवर.